हे बघा, सगळं सामान काल पॅकिंग करून ठेवलं आहे आणि आज काय राहिलेलं करून ठेवलं. सकाळी सगळं गॅस वगैरे सगळं काढून गॅसच्या टाक्या पण गॅस एजन्सीमध्ये नेऊन दिल्या आत्ताशे. आणि आत्ता वाजले पावणे बारा. हे बघा, सगळं घर असं रिकामं झालं आहे आता आणि भरपूर असं मोठं दिसतंय. सगळा पसाराच होता सगळा इकडं वरच्या साईडला. हे बघा, हे कपाट कायम पडदा लावलेला असायचा इकडं. हे असं घर आहे आमचं, असं घर होतं आपलं. भरपूर अशा मोठ्या मोठ्या रूम आहेत त्या, खूप छान आहे त्या रूम. काळजावर दगड ठेवून असं विकावं लागलं हे घर. हे बघा, आणि भरपूर पुढं मोठं पण अंगण आहे इकडं. इकडं पुढं दोन रूमचं पण फाउंडेशन केलेलं आहे. हे बघा, इकडं असं आहे. पण घराचा दरवाजा दक्षिणेला तोंड करून आहे. हे बघा, आणि या बाजूला बाहेरच्या बाहेर एंट्री. पाठीमागं जायला येतं इथून असंच. पाठीमागं टॉयलेट बाथरूम आहे त्या बाजूला. आणि ही आपली एंट्री इकडनं आतल्या आत आणि बाहेरच्या बाजूने पण एंट्री आहे. भरपूर असे प्रत्येक रूमला दोन दरवाजे बसवलेले आहेत. हे बघा, सगळं सामान असं ठेवले आणि राहिलेलं आज काय धुवून घासून ठेवलं आहे बघा इकडं उन्हाला वाळायला. आजचा शेवटचा व्हिडिओ असेल या घरातला. सगळं सामान पॅकिंग केलं आहे. आता येईल गाडी थोडा वेळानं. गाडी आलं का मग सगळं सामान त्या गाडीमध्ये भरून टाकायचं आहे. पडदे वगैरे सगळे काढून धुवून टाकलेत उन्हाला मी. खूप म्हणजे खूपच वाईट वाटते. चिमण्या पाखरांसारखं पाहिजे, वर्षाला नवीन घरटं, काय वाटणार नाही. पण आता काही नाही राहिले, फक्त आता जेवणं करायची ती. आता येतील गाडीवाली, आलं का मग जेवणं करायचं आणि मग तिथून पुढं सामान भरायला एक तासभर लागत, जास्त काही नाही. आणि बरंचसं सामान असं हे करून टाकलं, जे गरजेचं आहे तेच ठेवलं घरात, कारण बरंच सामान होतं. भंगार लोखंड वगैरे भरपूर होतं. चार पाच हजाराचं भंगार परवा घालून टाकलं, कारण एवढं वजन काय उपयोगाचं पण नव्हतं. लागलं असतं परत मागं पुढं, पण पुढचा विचार करून म्हटलं आत्तापासूनच बोजा कुठवर वागवायचा त्याचा, म्हणून मग घालून टाकलं ते भंगारला.
आणि मग राहिलेलं सामान सगळं पॅकिंग केलं आहे आणि मग स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे. आता येथील आल्यावर जेवणं करायची, सगळं सामान भरायचं आहे. आणि मग आता इथून निघायला किती वेळ लागतो आणि मग तुळजापूर आज किती वाजता पोहोचतं याची काय सांगता येत नाही, कारण लांबचा प्रवास आहे, सगळं सामान आहे. या
काय ग, आता हिताले ओळखू आलं, कुठे गेले?
त्यांनी खाली केले तिथे आलं नाही का?
पहिल्यांदा आला.
आलता एक पहिले.
नाही, आता वरून काय ह्याच्यावर ओळख केली त्या झाडावर काय येतात.
हा.
जरा त्या तुकड्यात
हा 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 एक हातात मोबाईल आणि एक हातात कॅमेरा.
ती येत नाही, त्याला ती हे केलं पाहिजे ना, असं की मोबाईल ठेवा ब्रॅकेट केलं पाहिजे त्याला, कारण लोकेशन बघायला एखादा माणूस तरी बरोबर जातो.
हा हा. आणि ह्यांना तर तेवढं काय विषयच नाही पण.
नाही नाही.
हम्म.
म्हणलं संपतीला म्हणून मी म्हटलं सामान नेऊन भरायला जमतंय.
हम्म. मी आहे तर कोणी मी बिनधास्त, दुसरं कोण आणलं नाही.
बरोबर आहे आता.
हम्म. दोन म्हणजे तुम्ही आपल्या वाजता जड काय फक्त कपाट
जड वस्तू नाही, कपाटात काय आहे, कपाटात तेवढं कपाटात खाली केले, जड सामान नाही.
जड म्हणतर एवढा कडापाटचा जड आहे बघ एवढा, दुसरं काय नाही.
हम्म. जड तेवढंच नाही ते.
हम्म. ते बाहेर पडलं.
हं? ते आपलं स्वतःच आहे.
मग दुसरं गावात.
मग आता काय करायचं, जे तिथं चालू आहे आपले.
हम्म.
मग आता शेड घेतले तिथं आपल्या इथं.
मारुती.
हम्म. आणि मग इकडे राहणंच होत नाही, त्यापेक्षा आपलं गाव तिकडे जाऊ, सगळं तिकडं करून टाकू.
हम्म. गावाकडे भेटेल ना अजून जागा?
आता अजून भेटले म्हणजे भेटेल की बघू आता हळूहळू घ्यायचं.
हम्म.
तरी प्लॉट घ्यायचा ठरलेला आहे.
हम्म.
तर मुरुम उतरला तरी अं, धरून येते मशीन.
हम्म. हम्म.
सर्कल आहे तिथं एक.
माणूस चांगला असलं तर माहीत असते आणि कोणी
जेवणं झाले ते आमचे आता. जेवणं करून लगेच पसारा भरायचा आहे.
एक.
हे बघा पूर्ण असा पसारा भरून घेतलाय. घर असं पूर्ण रिकामं झालं आहे. बघा किती मोठं दिसतंय घर. सगळा पसारा भरवला आहे आता गाडीमध्ये. सगळं काढलं, फक्त ते निळा कॅन्ड तेवढा राहिला, कारण जागाच नाही गाडीमध्ये ठेवायला. हे बघा असं दिसतंय पाठीमागं, एवढं मोठं दिसतंय घर. आणि असं वाटतं नवीन नवीन घर असल्यासारखं वाट वाटतंय.
होय.
आणि हे गुलाबी कलर दिसतंय. या ठिकाणी हौद होता धान्याचा, तेवढ्याच ठिकाणी कलर द्यायचा राहिलेला होता, ते तसंच पहिला गुलाबी कलर आहे. परिपूर्ण असं माझं घर होतं हे आणि खूप भारी वाटतं, पण आज काय पर्याय नाही. हे बघा असं दिसतंय पूर्ण असं घर. शेवटचा व्हिडिओ आहे या घरातला.
होय.